आताच एक सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते आहे. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथे भीमा नदी पात्रात असलेल्या महादेव मंदिरात तीन महाराज अडकले होते. आपत्ती व्यवस्थापन पथकाने या तीन महाराजांना बोटीतून सुखरूप बाहेर काढलेलं आहे. सुभाष ढवण, विठ्ठल लोहेकर आणि जाधव महाराज असे या महाराजांची नावे आहेत. आज सकाळी पूजेसाठी हे तीन महाराज मंदिरात गेले होते. मात्र त्यानंतर पाणी वाढत गेलं आणि यांना बाहेर येता आलं नाही. त्यानंतर त्यांनी मदतीला गावकऱ्यांना सांगितल्यावर गावकऱ्यांनी प्रशासनाशी संपर्क साधला. त्यानंतर थोड्याच वेळात आपत्ती व्यवस्थापनाची टीम घटनास्थळी दाखल झाली. हे तीन महाराज सुरक्षित असल्याची माहिती समोर येत आहे. तिन्ही महाराज मंदिराच्या बाहेरच आहेत. मंदिर चढावर असल्यामुळे तेथे अजून पाणी पोहोचले नाही. मात्र त्यांना बाहेर येता येत नसल्यामुळे त्यांना काढण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनाची टीम पोहोचली होती. आता तीन साधू आणि येथे असलेल्या कुत्र्याचे छोटेसे पिल्लू अशा चौघांना आपत्कालीन यंत्रणेने बोटीतून सुखरूप बाहेर काढलेलं आहे.